हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की puran कसं बनवायचं. तर 1 किलोच्या प्रमाणात मी हे आज तुम्हाला सांगणार आहे. तर मग 1 किलो हरभऱ्याची डाळ ही 4 ग्लास भरते. तर 4 ग्लास डाळीसाठी आपल्याला 6 ते 6.5 ग्लास पाणी घ्यायचे व ती स्वच्छ धुवून शिजायला ठेवायची. तर हरभऱ्याची डाळ नेहमी कुकरमध्ये शिजवायची, म्हणजे ते लवकर शिजते व ते शिजताना त्यात थोडंसं तेल घालायचं, म्हणजे मऊसूत शिजते. मग ते शिजल्यानंतर हे करायचे, त्याला येळून घ्यायची, येळून त्याचं येळवणीचं येळून घ्यायची आणि मग डाळ आणि येळवणीचं पाणी सेपरेट करून घ्यायचं. आणि मग नंतर त्या डाळीमध्ये गूळ घालायचं का आपल्याला 1 किलो डाळ असेल तर 1 किलो गूळ घालायचं व हलवून घ्यायचं चांगलं. अगोदर त्या डाळीला खूप सारं पाणी सुटतं, पण इथं काही घाबरण्याची गरज नाही. 5 ते 10 मिनटातच ते पाणी लगेच आटरतं, पूर्ण आटून जातं. मग ते आटल्यानंतर ह्याच्यामध्ये हिरवी विलायची, हिरवी बडीशोप आणि सुंठ एकत्रितपणे बारीक करायची मिक्सरला आणि ते चाळून घालायची आणि आपलं जायफळ पण खिसून घालायचं थोडंसं. आणि पूर्ण डाळ आटल्यानंतर ह्याच्यामध्ये साजूक तूप घालायचं 1 चमचा, म्हणजे पुरणाला खूप छान वास येतो आणि खूप छान चव येते. तर व्हिडिओ डिटेलमध्ये हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank.